खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये एक सुसंस्कृत आणि प्रगल्भ राजकारणाची परंपरा आहे. राजकारण अलायदा असेलही नसेलही, पण वातावरण मात्र महाराष्ट्राच्या राजकीय पक्षांनी सांभाळलं आणि म्हणूनच दिसतंय ना की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी या वातावरणामध्ये भर घातली, म्हणून शरदचंद्र पवार साहेबांनी त्यांना जेवणाचं निमंत्रण दिलं. त्यांनाही द्यावंसं वाटलं आणि यांना दिलं पाहिजे असे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत असेही दिसलं. आम्ही बघितलंय वारंवार आमचे मित्र राज ठाकरे हे सुद्धा मला अन्य नेत्यांना जेवणाचं निमंत्रण देतात, जेवायला येतात आणि राज्यामध्ये जवळजवळ सर्वच राजकीय पक्ष केवळ एक सोडला तर जो बाप बेट्यांचा पक्ष आहे की ज्यांचा अहंकार एवढा आहे की माझा अहंकार, माझं कुटुंब, माझी जबाबदारी, पेक पेंग्विन पार्टीला कमला मिलबरी असं वक्तव्य आणि असं जगणारे एकच कुटुंब जे अहंकारी आहे हे महाराष्ट्राला दिसलंय. आता जायचं की नाही जायचं याचा सर्वस्व निर्णय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेतील.